हे दिनेशा, हे माझ्या बाळकृष्णा, माझी एकच इच्छा असा,
काय बेगीन सांग.
कोणती इच्छा आहे?
तिया पण ते पेटोक सांगलंय खरे, पण ते बाजारात जावत ते पण ते पेटवू नको म्हणाल सांग.
हा. हा.
आम्ही जे कुमाराचे मातयेचे बनवतो
हा.
ते पेटवक सांग, म्हणजे आमचो धंदो जातलो. नाहीतर दिवसान दिवस ऐकी खंयची भांडी हाडट, त्याच्यावर आमची आता भांडी बंद करूची इली.
चिंता नको करू.
तेव्हा तुझ्या तोंडात या साऱ्या भक्तांका सांग. होय रे माझ्या बाळ.
तथास्तु, तथास्तु, तथास्तु. आज साक्षात हा तुझा देव तुझ्या झोपडीपर्यंत आलाय. ही राजा राणी तुझ्या सानिध्यात आहेतच. तुला याच्या पुढे कष्ट करायचे लागणार नाही.
नको नको, कष्ट नको, माका फुकटचा देवा नको जा, कष्ट करून पुष्ट नको, आता नको, नको.
हा. म्हणूनच म्हणूनच तुला सांगतोय,
माझं
बंद
कोणाच्याही जीवनात दुःख देऊ नकोस. जे काय तुझ्यावर अरिष्ट आलंय ना,
आम्ही दूर करतो.
इच्छा त्याची परिपूर्ण कर.
आज करतल त्याची त्याची ना, पण तिला ह्या भक्तांका सांग.
तिथे मात्र काय हा.
ती मिया कोणाकड मिया रवला तर कुमारा करतली का?
ते मात्र काहीतरी काटछाट करायचं नाही. हा आहे माझा तुला मंगलमय या चक्रेचा आशीर्वाद.